तर मित्रांनो, आज आपण जयपूर या ठिकाणी आलो आहोत. आज खऱ्या अर्थाने बैलगाडा क्षेत्रातील एक काळा दिवस म्हटलं तरी चालेल, कारण आज आपल्या सर्वांचा लाडका, एकेकाळी काळ गाजवला असा हिंदकेसरी वजीर आपल्या सर्वांना सोडून गेला आहे. तर आज आपण त्याच्या अंतिम दर्शनासाठी आलो होतो. तर आपल्याला आज बाळू ड्रायव्हर आणि बारीक ड्रायव्हर भेटले होते. तर बारीक ड्रायव्हर आपल्यासोबत आहेत. बारीक ड्रायव्हर, काय सांगाल, आज खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्रातला काळा दिवस आहे, काय सांगाल आज?
काळा दिवस म्हणजे बैलगाडी क्षेत्रात वजीरची इतकी उणीव भासणार आहे की सांगता येणार नाही. आणि बैलगाडी क्षेत्रातनं एक म्हणजे अनमोल हिरा हरवल्यासारखं झालंय आज.
काय सांगाल, एक म्हणजे सगळ्यांचा काळजा ठोका चुकवणारी ही घटना आज घडली आहे. वजीरबद्दल काय सांगाल, कारण वजीर सगळ्यांचा आवडीचा एक लाडका नंदी होता. काय सांगाल वजीरबद्दल तुम्ही?
वजीरबद्दल सांगायचं म्हणजे सांगलं एवढं कमीच आहे, पण बैलाचा विषय असा म्हणजे सांगायचं तुम्हाला की बैलानं असा काळ सुवर्ण गाजवून गेला की एक प्रत्येक प्रेक्षक म्हणा, बैलगाडी क्षेत्रातली सगळी नादी लोक यांच्या मनात एक त्याची जागा निर्माण करून गेला आज.
नक्कीच आपण वजीरची गाडी चालवली होती, कसं म्हणजे काय सांगाल, वजीरचं वैशिष्ट्य काय होतं?
वजीरचं वैशिष्ट्य सांगायचं तुम्हाला, वजीरच्या पहिल्यापासून म्हणजे गाडी मीच पळवली, पण बैलांना हार म्हणजे त्याला माहित नव्हती आणि त्याच्यामुळे आम्हाला बी हार काय असते ही बैलानं कधी जाणीव करून दिली नाही, हार काय असते बैलगाडी क्षेत्रात.
नक्कीच काय सांगाल, म्हणजे वजीर तुमच्या सोबत ज्यावेळी होता त्यावेळी त्याच्याबरोबरचे तुमचे किस्से काय काय असतील, आता तुम्हाला ते आठवत असतील, काय सांगाल किस्से, काय सांगाल त्याचे?
त्याचं सांगलं एवढं किस्सं कमीच आहे, प्रत्येक शर्तीचं त्याचं किस्सं झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगायचं, मुंबईला आम्ही बैल घेऊन गेलो पहिल्यांदा, मुंबईला बैल पहिल्यांदा घेऊन गेल्यानंतर
बोला.
शर्ती मुंबईला म्हणजे बंदीचा काळ होता आणि तेव्हा घाटावर काय मैदान होत नव्हते. पहिल्यांदा मुंबईला गेल्यानंतर तुम्हाला सांगायचं की बैलाकडे बघून असं वाटलं नाही की ती शर्यत करेल बैल म्हणून. पहिली शर्यत त्याची 1 लाखावर शर्यत होती आणि अच्युत भगत डोंबिवलीचे होते शेठ, त्यांच्याकडे बैल आम्ही घेऊन गेलो.
बरोबर.
बैलानं एका हप्त्यात 2 शर्ती मुंबईला पहिल्यांदा स्टार्टला सुरुवातीला केल्या आणि तिथून जी त्यानं सुवर्ण काळ त्याचा बिनजोडचा मुंबईला जे गाजवला आणि त्याला म्हणजे मुंबईचा बादशाहच म्हणायचे. वजीर आला म्हणले की मुंबईचा बिनजोडचा बादशाह झाला म्हणून उपमाच पडली त्याला त्या नावाला.
आता जयपूर हे गाव तुमच्या गावापासून पण खूप लांब आहे. ज्यावेळी तुम्हाला ही घटना घडली त्यावेळी काय वाटलं, त्यावेळी तुम्हाला म्हणजे काय काय झालं असं, काय वाटलं तुम्हाला?
हा, अण्णांचा मला फोन आला की असं असं झालंय बैलाचं. त्यावेळी म्हणजे इतकं भावूक झाल्यामुळं त्या 4 दिवस आधीच मी बैलाला बघून गेलो होतो आणि अण्णांचा एकाएकी फोन आता आला असा की म्हणजे एक वेगळेच मनाला वाटली गोष्ट की आपल्या म्हणजे आपला असं एक प्रवास केलेला असतो आपण, जीवन प्रवास एकमेकासंग, भावूक क्षण झालाय.
बरोबर. नक्कीच. किती वर्ष वजीरची गाडी पळवली तुम्ही?
मी 7 वर्ष गाडी पळवली.
वजीरने नक्की तुमचं नाव केलंय, म्हणजे वजीरच्या खासियत काय होत्या? म्हणजे तुम्ही त्याला खूप
बैलाच्या म्हणजे एक किस्सा असा असायचा की पळायचा की खाली सुटला की 1-2 100 फूट असा बाहेर जायचा. बाहेर जाऊन आत ये म्हणले की आत येऊन मोरची गाडी किती पळती त्याला कधीच बेलो नाही आम्ही.
बरोबर.
मोर 2 छकड्यानं पळून द्या नाही तर 3 छकड्यानं पळून द्या, पण बैल आत आला की तेवढंच अंतर देणार, शर्यत करणार.
बिनजोड आपण वजीरच्या केलेत का?
बैलाच्या 400 प्लस बिनजोड केले ते आपण.
आणि ज्यावेळी मुंबईला वगैरे बिनजोड असायचा त्यावेळी तो कोणा आप्पांच्या नावाने पळायचा?
शेठच्या नाव बैल 5 वर्ष पळाला आणि मुंबईला एकमेव शेठच्या नाव बैल पळाला, फडके शेठच्या.
आणि ज्यावेळी म्हणजे तुम्ही मुंबईला बिनजोड त्याची केली आहे म्हणजे थोडक्यात.
सुरुवातीला पहिल्या बिनजोड मीच केल्या, मीच बैल घेऊन मुंबईला आम्ही चाचा आणि मी दोघ जणी बैल मुंबईला घेऊन गेलो होतो. आणि तिथून शेठकडं आम्ही आल्यानंतर तिथं शर्ती पळवत बिनजोड केल्या आणि नंतर काय बैल हाय असाच बैल पळवत होतो आम्हाला.
काय म्हणजे आता वजीर देवाघरी गेलाय, काय देवाकडे तुम्ही काय प्रार्थना कराल म्हणजे एवढं सगळं तुमचं?
काय ना, माझी एक इच्छा आहे की आपल्या त्यांना अण्णासने एक आशीर्वाद देऊन जाऊन आपल्या घरी त्याच्यासारखा एक बैल तयार व्हावा आणि घडावा आणि वजीर सारखं नाव त्यानं बी करावं, हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
नक्कीच. वजीरची आणि मोठ्या लक्षाची गाडी पण तुम्ही चालवली होती, त्यावेळेचा काय तुमचा मग क्षण काय होता त्यावेळेचा?
होय, किस्सा असा झाला की ती दोन्ही बैल स्टॉपला पळत होती त्या पिरियडला. लोकांची इच्छा खूप होती की ही दोन्ही बैल एकत्र पळावी ते, पण ती बिनजोडला शर्ती असल्यामुळं दोन्ही बैल विरोधात पळायची ना, त्यामुळं ते योगायोग काय मैदानात आला नाही. आणि मग असाच मी शेटला गळ घालून ती बैल एकत्र आम्ही पेडगाव फाट्यावर आणली आणि गाडी पळवली. ती चाचा सांगतील मोर काय किस्सा झाला होता त्या गाडीचा.
नक्कीच. काय सांगाल दादा, म्हणजे तो किस्सा काय नक्की होता, काय सांगाल?
गाडीला गती एवढी लागली होती की मग आजपर्यंत कुठलीच गाडी त्या फाटीला तेवढ्या कमी सेकंदात आली नाही. रेकॉर्ड आहे त्या दोन बैलांचं, लक्षाचं आणि वजीर.
नक्कीच, कारण त्या व्हिडिओमध्ये पण आपण खूप वेळा बघितलं तो व्हिडिओ वजीर आणि लक्षाचा पळ.
गाडी कच्च्या पास करून आल्यावर बारीकच दगड लागला होता. एक 200 फूट ती एकाच टायरावर गाडी पळत होती पुढं, त्या पास करत होतो, एवढी गती लागली.
काय सांगाल वजीरचे तुम्ही अजून आठवण काय सांगाल?
वजीर सगळ्यात, वजीरमुळे मी सगळ्यात आधी मुंबईला गेलो. माझीच पिकअप होते पहिली बैला कंटिन्यू.
हा, म्हणजे वजीरच्या तुम्ही बिनजोड जवळून पाहिलात म्हणजे एकदम काय?
हो, एकही बिनजोड नाही म्हणजे हे केलं, माझीच गाडी होती तेव्हा.
हा, बर. म्हणजे ज्या काय
नंतर मग अण्णांनी ह्यांनी गाडी घेतली.
काय असायचा आनंद यावेळी वजीर आपल्या तुमच्या गाडीत, म्हणजे आनंद काय असायचा म्हणजे बिनजोडची?
आनंदच व्हायचा ना, आपल्या भागातला इकडला बैल लय नावाज होता ना ते.
बरोबर. आणि वजीरचा खरा अर्थ आवडतीचा बैल कोणाचा तर बाहू ड्रायव्हरचा, कारण त्यावेळी त्यांना कळलं त्यावेळी ते अक्षरशः अत्यंत खूप म्हणजे वेगात आलेत, कारण आवडीचा बैल आहे.
बाळूची एक इच्छा होती की बैल म्हणजे त्याला गाडी आणाय भेटली नाही बैलाची वजीरची, पण त्याची इच्छा एक होती की बैल नीट झाला की मी आपला फेरा जरी नाही तर मग एखाद्या मैदानात तरी बैलाची गाडी हाणाय भेटावी, इच्छा त्याची होती, पण ती अपुरी राहिली इच्छा.
हा, नक्की नक्कीच.
आम्हाला म्हणजे बैल ज्यावेळेस फॉर्म मध्ये पोहोचता आम्हाला फक्त बघायचं नाही आणि मागणं मागणं पुन्हा मग सोडायला लागलो.
हम्म हम्म बर,
आणि त्या बैलासारखा निकालाला बैलच नाही दुसरा कुठला, की खालनं किती पण मागं पळाल तर निकालात गाडी ओढून मारायचं तर वजीरनच मारायची, आणि असा बैल पुन्हा कुठंच होणार नाही.
नक्कीच नक्कीच. काय अजून आठवणी काय सांगशील? कारण मला तू खूप सांगितले का वजीरचे किस्से, तुझे जरा आठवणी सांग वजीरचा. आज देवाघरी तो निघून गेलाय, काय सांगशील?
वजीरचं किस्सा काय तुम्हाला सांगेल, ज्याकडनं रोज नवीनच ऐकाय भेटणार, कारण तेवढ्या स्पीडचा बैलच या महाराष्ट्राला एवढा एकमेव लाभला. बैलाच्या विरोधात मी गाडी हाणाय बसलेलो, गाडी खालनं आमची दोन अडीच छकडा काढून पुढे पळत होती.
बर, हा,
मागं नेऊन बैलांना निकालात पुन्हा मला तेवढंच अंतर दिलं.
त्यावेळी म्हणजे त्यावेळी तुला आवडला म्हणजे नक्की म्हणजे.
म्हणजे बैलाला आम्हाला पहिल्यापासून बैल बघितलेला, त्यामुळे भीती होती की ह्यो कधी पण सरळ लागला म्हणजे त्या बैलाची खासियत होती, बैल असं बाहेरनं जाऊन जरी गाडी घेऊन आता आला, गाडी 2-3 छकडं मोहर पळत असली तर मागणं जाऊन ते मारणार गाडीला.
हम्म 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 आणि
मुंबईतल्या शर्तीचा एक इतिहास आहे की बिनजोडला चार बैल चार जण सोडते ती, पण ह्या बैलाचं असं व्हायचं, ह्या बैलाला चार उड्या खाऊन द्यायला लावायच्या आणि मग तो बैल सोडायचा.
हम्म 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 हा,
असा इतिहास.
हम्म हम्म
माग दोन छकडं तीन छकड्यानं मागं पळू द्या, पण दुसरा बैल सोडायचा नाही.
बर,
रात्री ह्यांना दोन उड्या घेतल्या पाहिजे आणि दोन उड्या घेऊन ते परत पुढे तेवढं अंतर टाकत होता.
हम्म बर,
आणि त्याबरोबर त्यावेळेस धुरंधरवाडीचा सिंगम पळत होता बघा.
नक्कीच.
त्या वजीरने चार उड्या घ्यायच्या आणि मग सिंगम सोडायचा.
हम्म नक्कीच. मित्रांनो, वजीरचे खूप सारे किस्से आहेत हिंदकेसरी वजीरचे.
लय म्हणजे आता हे आताचे पप्पू म्हणा चाचा म्हणा, ही बिनजोड पहिल्या म्हणजे
हम्म हम्म
आणि पहिल्या गटापासून आम्ही म्हणजे पहिला गट या लांडवाडीच्या मैदानात माझ्या बैलाबरोबर काढला ना,
बंदीचा काळ असायचा.
हम्म बर,
बाब्याबरोबर. परत आंबेरी ते गट काढला आणि बसऱ्याच्या मैदानात आपल्या कळंबीचा सोन्यावाल्यांचा वासरू होतो कोणतरी, त्याबरोबर फायनलला पहिल्या मैदानात 3 नंबर का 2 नंबर केला होता बसऱ्याच्या मैदानात.
हम्म बर, नक्कीच नक्कीच नक्कीच. वजीर आपल्या घाटावर साधारणतः म्हणजे पळायचा नक्की, म्हणजे इकडं घाटावर.
काय झालं, वासरू पाळत होतं आणि एक 4-5 फायनल झाले असतील आणि बंदी पडली, आणि परत बंदीचा काळ आल्यानंतर चोरून ही बिनजोड व्हायच्या ना, आपल्या 2 गाड्याच्या शर्ती व्हायच्या, मग त्यात पळाला आणि परत मुंबई चालू झाली.
हम्म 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 हा हा हा, बरोबर. हा,
पण ज्यांनी ज्यांनी त्याचा सुवर्ण काळ बघितला ना तेव्हा म्हणजे असा लोकांच्या आठवणीतून जाणार नाही असा काळ त्याचा.
बंदीच्या काळातच जास्त गावला.
आणि बंदी उठली आणि परत वय बी झालं बैलाचं.
हम्म
मग अण्णांनी बी बैल जरा बऱ्यापैकी बंद केला होता बंद मैदान चालू झाल्यापासून.
हम्म हम्म
पण त्याचा जो इतिहास आहे बिनजोडचा तो कुठं म्हणजे अजरामरच राहील.
हम्म
बारीक बंदीनंतर जलद दाखवली जुन्या बैल पळाला, तेवढंच अंतर, तेवढं
आणि हो जुन्या बैल
निशाणा.
सीमी गट सीमी.
होय. आणि त्या बैलाचं असं सांगायचं की बिनजोडला जी आता जी बिनजोडची बैल आहे ती त्या बैलासारखा इतिहास कोण करू शकत नाही.
हम्म
आणि बैलाचं एक वैशिष्ट्य म्हणजे की असा बैल कधी वायदे होऊन कोणा गोरगरिबाच्या अण्णांनी बैल कुणी मागावा आणि अण्णांनी बैल द्यायचा.
हम्म
आमचं एकच काम बारीक हितचा बिनजोड आहे, एखाद्याला बैल दिला. पण आम्ही कधीच म्हणू नाही अण्णा की बैल पळणार नाही आपल्या संग ते आणि आपला बैल इतका पळतोय, कधीच नाही. अण्णांनी सांगितलं गाडी आणायची, पण त्याचं वैशिष्ट्य ती दुसरी दोन बैल स्टॉपची असायची आणि त्याच्या गाड्यात एक 2 नंबर 4 नंबरचा बैल असा.
हम्म.
पण बैलाने शर्यत कधी जाऊन नाही दिली, शर्यत ही सगळ्या करून दिल्या.
बरोबर, नक्कीच
म्हणजे गोरगरिबाची बैल बी उजेडात त्यानं लय आणली.
नक्कीच. वजीरनं खूप साऱ्या म्हणजे गोरगरीब बैलांना उजेड आणले. वजीरचा स्वभाव कसा होता म्हणजे तुम्ही आता?
बैल गरीब बैल होता आणि कुणाच्या बी एका कासऱ्यावर मागं फिरणार. आणि पण बैल ज्यावेळी मैदानात जाईल त्यावेळी लय गरम व्हायचा,
आणि म्हणजे मैदानावरला स्वभाव कसा, म्हणजे मैदानावर तापटच होता आणि सुट्टीला त्रास वगैरे द्यायचा काय?
तापवट होता आणि घरी लय शांत. नाही नाही नाही, शांत एकदम. पण त्याला सवय एक होती अशी की असं तो गाडी बाहेर घेऊन जाणार पहिल्यांदा, आणि बाहेर गेली की दुसऱ्याशी वाटणार की यायला आपली गाडी लागली, आता गाडी जायची 4-5 चकडे मोर.
हम्म.
पण बैल असा ये आत म्हणलं की आत आला की मग किती अंतर देईल त्याला माप नाही.
हा हा.
दुसऱ्या बैलाचा कधी विचारच केला नाही त्यानं.
आणि आता आप्पांच्या नावाने पळायला म्हटलं तुम्ही, मग आप्पांचं कसं काय असायचं ज्यावेळी वजीर बिनजोड करायचा त्यावेळी आप्पांचं काय असायचं, म्हणजे आनंद कसा असायचा आप्पांचा?
नाही, आपणचा आनंद म्हणजे कसं आहे, आपण वजीर बाहेर काढला शर्तीला की आपल्याला माहिती आहे शर्यत करून देणार आपल्याला.
हा हा हा.
म्हणजे बैलावर लय विश्वास आहे आपणचा आणि सगळ्यांचाच विश्वास होता.
आणि वजीरचे मालक आपल्या अण्णांबद्दल काय सांगाल, अण्णांचा स्वभाव आणि वजीरचा?
तुम्हाला अण्णांचा किस्सा सांगायचा. अण्णा पेडगावच्या फाटीवरती वर टेकाव बसलं होतं, पण काय लोकांनी अण्णा मालकच माहित नाही ते बैलाचं, म्हणजे ही मालक आहे तसा कुणालाच माहित नव्हतं.
हम्म हम्म
तर अण्णांच्या शेजारी दोन पोरं बसली होती आणि गाडी आणाय मीच होतो, मोरेंचा सुलतान आणि वजीर.
हम्म
आणि इकडे शहर ऑपोजिट एवढी मला आठवत नाही गाडी, पण वजीर असा बाहेर गेला निघून. तर पोरं म्हणायला लागली बघा आता वजीर बाहेर जाऊन आत येणार. तर अण्णा तेच म्हणत होतं की कुठला तुमचा वजीर येतोय बाहेर, म्हणला गेला तिकडे बाहेर. अहो तुम्ही बघा तरी म्हणली तुम्हाला नाही माहित म्हणली, त्या बैलाला सवय म्हणली बाहेर जाऊन आता आत येऊन मारणार गाडी.
हम्म
तर अण्णा त्या पोरांनी आपली टिंगल करत होते, कुठला येतोय बैल असा आता आला, निम्या रानातच आत आला.
हम्म हम्म.
निम्या रानात येऊन ती गाडी 2-3 चकडे मोर पळते, ती गाडी मोर येऊन सुद्धा 2-2.5 चकड्याने मारली गाडी.
नक्कीच, म्हणजे वजीरचं खूप स्पीड होतं.
म्हणजे अण्णांनी कधी असं म्हणजे आता कसं मालक म्हणा बैलाचा एवढा मोठा बैल आपल्या घरी आहे, म्हणजे कोण बी असलं तरी बैलाचा अभिमान असतो, पण असं अण्णांनी कधीच कधी हे केलं नाही दावलं लोकांनी.
हम्म. तुमच्या आयुष्यातला म्हणजे आता क्षण कोणता वजीर सोबत जो की खरंच तुम्हाला त्याने म्हणजे खूप सारा आनंद दिला होता काय?
तुम्हाला सांगायचं, एक गाडी अशीच बिनजोडला पळत होती लय स्टॉपनं, आणि त्यांचं काय म्हणणं होतं की आम्हाला कोण जोड होत नाही, तर आमच्या भागात होत नाही, कोण मुंबईच होत नाही, तर आम्हाला खटाव तालुक्यातनं जोड पाहिजे.
हम्म. हम्म.
तर जोड व्हायला कोणच त्याला म्हणजे त्या गाडीला कोणच जोड होत नव्हतं.
हम्म.
तर ती आम्ही साळशिरंब्याला गाडी धरली. मग अण्णालाच गळ घातली, अण्णा नाही गाडी ती करायला लागते आपल्याला, म्हणलं काय नाही शर्यत जाऊन द्या नाही तर काय होऊन द्या, पण शर्यत करायची.
हम्म.
अच्युत भगत डोंबिवलीच्या त्यांचा थैमान आणि वजीर तिथं जाऊन केली शर्यत. त्या माणसाचं चॅलेंज काय होतं की तुमची आमची 51,000 शर्यत आहे, तू जर शर्यत केली तर तुला 1 लाख रुपये द्यायचं, आणि तू जर हरला तर म्हणजे त्यांचा चॅलेंज होतं आम्हाला की तू जर शर्यत जिंकला तर तुला 1 लाख रुपये द्यायचं 51,000च्या ऐवजी.
हम्म.
ती शर्यत बैलानं 2-2.5 चकड्या करून धावली होती तिथं. तो एक माझ्या म्हणजे जीवनातला एक आनंदाचा क्षण, म्हणजे जेव्हा ईर्ष्या आपणाला लागते आपल्या म्हणजे आपल्या स्वाभिमान असतो, स्वाभिमान ठेवायसाठी त्या बैलाने शर्यत केली.
बरोबर. नक्कीच. बाळू ड्रायव्हर, आपल्याला पळवायची इच्छा होती, पण आता काय सांगाल म्हणजे वजीरला मी खूप तुमचं कौतुक ऐकलंय वजीरचं, पण काय सांगाल म्हणजे?
वजीरचं आता काय आपलं म्हणजे बैल जवानीत असताना आमचं काय नाही, आम्ही लहानच होतो त्यावेळेस आपलं बघायला जायचो.
हम्म.
पण तसा बैल आता मला नाही वाटत की कोणाच्या दाव्याला परत तयार होईल. आणि वजीर हे वजीरच होता, कोणी म्हणायचं नाही की मी असा पुन्हा घडवून दाखवेन. अगदी इथं पण बैल परत त्या स्पीडचा होईल असं मला काय वाटत.
आणि सुट्टी पण केली वजीरची तुम्ही.
हो, बैल सोडायला असायचं परत परत बैल उभा पण राहायचा चांगला, म्हणजे असा बैल लय जवळ धरून घे घालला तर मग त्रास द्यायचा.
हम्म.
हा जर शांततेने धरला तर नुसता त्याला खाली तोंडाला हात लावला तरी बैल सुटायचा व्यवस्थित.
आणि बारीक ड्रायव्हर, वजीर चार एखादी कसं पळायचं म्हणजे काय?
बैलाचं कसं बैल ते होता खरा आतला दोन्ही खांदी, पण आम्हाला पैऱ्याला मोरेंचा राजा तो आतलाच बैल भेटला.
हम्म. हम्म.
मग त्या बैलामुळे तो बैल कडाचा झाला.
हम्म. हम्म.
आणि जेवढ्या शर्ती बैलाने केल्या, जेवढ्या मी पळवल्या बैलाला, म्हणजे मी जेवढ्या बिनजोड केल्या तेवढा बैल दोन्ही खांदी बाहेरनच पळाला.
हम्म. नक्कीच. खूप सारं आज फॅन्स नक्की आणि नक्कीच.
ते सांगेल एवढं कौतिक करेल एवढं कमीच आहे.
आणि आज म्हणजे मध्यरात्री झाली आणि त्याला त्याचे फॅन्स चाहते लास्टचं अंतिम दर्शन घ्यायला आहेत. तुम्ही पण आला आहात. आज आपण त्याला सगळ्यांनी मिळून हीच भावपूर्ण श्रद्धांजली व्हाव्या आपल्यातर्फे. आपल्या सगळ्यांना धन्यवाद.